मोहिते पाटील श्री प्रशांत मंचावर उपस्थित असलेले श्री रणजित सिंग नाईक निंबाळकर श्री दादा मोहिते पाटील श्री प्रशांत परिचारक श्री महेश ढवळे आमदार श्री अभिजित पाटील आचार्य श्री तुषार भोसले श्री रुपेशजी खांडके ऍडव्होकेट अजय तल्हार श्री गणेश उंडाळे श्री गहिनीनाथ महाराज औसेकर त्याचप्रमाणे अभिनेता श्री गोविंद नामदेव राजेंद्रजी राऊत चेतन सिंग केदार शशिकांत चव्हाण आपले विभागीय आयुक्त श्री पलकुणवारजी श्री कुमार आशीर्वाद श्री अतुल कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूंनो मी खरोखरच हा माझ्याकरता अत्यंत भाग्याचा दिवस समजतो की आज या सहाशे पंचावन्नव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने ज्या ठिकाणी ही संजीवन समाधी झाली ज्याला आपण नामदेव पायरी म्हणून देखील ओळखतो त्या ठिकाणी जाऊन मला प्रत्यक्ष दर्शन घेता आलं आणि तिथली ऊर्जा देखील मला प्राप्त करून घेता आली आपल्याला माहिती आहे की या समाधीच महत्व आहे की जरी प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घेता आलं नाही आणि नामदेव पारीचं दर्शन घेतलं तरी देखील पांडुरंगाचं दर्शन मिळाल्याचं पुण्य हे या ठिकाणी मिळतं आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण जर बघितलं तर बतन अमुची मिरासी पंढरी नामाची उजरी जागव तिथे साधू संता शरण जाऊ मनोभावे प्रसाद स्वभावे देती मज खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या संपूर्ण आमच्या भागवत धर्मामध्ये आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आपला विचार हा वैश्विक विचार आहे आणि तो देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे या दृष्टीनं जर कोणी काम केलं असेल तर ते संत नामदेव महाराजांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आपण असं म्हणतो की मराठ्यांनी हिंदवी स्वराज्य अटके पार नेलं हे खरं आहे आमचं स्वराज्य अटके पार गेलं अफगाणिस्तान पर्यंत आमचं स्वराज्य गेलं पण त्याच्या कितीतरी आधी आमचा भागवत धर्माचा विचार हा तिथपर्यंत पोचवणारे संत नामदेव महाराज होते की ज्यांनी अक्षरशः हिमाचल ज्याला आपण म्हणतो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सगळ्या भागामध्ये प्रचंड भ्रमण केलं आणि त्या ठिकाणी हा विचार पोचवला आणि मग अशी उल्लेख झाला की या ठिकाणी परिवारातले चौदा लोक आणि संत जनाबाई हे संजीवन समाधी घेतात ही चौदा मंडळी स्वतः संतच आहेत कारण ती अभंगलीत आहेत ती देखील विठू माऊलीचं त्या ठिकाणी जे कार्य आहे ती जनाजनापर्यंत पोचवत आहेत आणि अशा प्रकारे त्यांचा संजीवन समाधी सोहळा खरं म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये असा क्षण पाहायला मिळणार नाही की ज्या दिवशी एकाच परिवारातले एवढे सगळे लोक या ठिकाणी संजीवन समाधी घेतात मला असं वाटतं हे कुठे होऊ शकत असेल तर भागवत धर्मामध्येच होऊ शकतं हे विठ्ठलाच्या भक्तीमध्येच या ठिकाणी होऊ शकत आपण बघितलं की ही जी ज्योत त्यांनी पेटवली पुढे ज्या प्रकारे आपल्याला माहिती आहे की आज सातत्याने इतक्या मोठ्या प्रमाणात आमचे सर्व वारकरी या ठिकाणी पंढरीला येत असतात यावर्षी तर मी पालकमंत्री जयकुमार गोऱ्हेंचं अभिनंदन करेन की अभूतपूर्व अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केली पण भगिनी आणि बंधूंनो ज्या काळामध्ये भागवत धर्माला नष्ट करण्याचं षडयंत्र या देशामध्ये सुरू होतं आणि तलवारीच्या जोरावर आमचा धर्म संपवण्याचा प्रयत्न चालू होता त्यावेळी लेखणीच्या आणि वाणीच्या जोरावर तलवारीला उत्तर देणारा जर कोणी असेल तर ते आमचं वारकरी धर्म होता ते आमचे नामदेव महाराज या ठिकाणी होते आणि म्हणूनच आज त्यांचं दर्शन घेताना आपल्यापैकी प्रत्येकाला या ठिकाणी आनंद होतो हा सगळा विचार त्यांनी देशभरामध्ये पोचवला <coughs> आणि म्हणूनच संत बहिणाबाई म्हणतात ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया नामदेवतयाचा किंकर तेने केला विस्तार किंकर म्हणजे अग्रदूत आपल्या भागवत धर्माचे अग्रदूत म्हणून या ठिकाणी नामदेव महाराजांकडे पाहिलं जात बावीस राज्यांमध्ये त्यांनी विचारण केलं पंजाब गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश हरियाणा हिमाचल कर्नाटक तमिळनाडू तेलंगाणा एकही राज्य असं मोठं आपल्याला पाहायला मिळत नाही की ज्या राज्यापर्यंत ते पोचले नाहीत त्या प्रत्येक राज्यात हा भागवत धर्माचा विचार त्यांनी पोचवला आणि पुन्हा एकदा भागवत धर्माच्या विचारांवर आलेलं जे संकट होतं त्या संकटातून समाजामध्ये श्रद्धा निर्माण केली आणि सर्व प्रकारचा अन्याय सोसण्याकरता समाजाला पुन्हा एकदा जागृत करण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेची गंगा ही मराठीमध्ये आणली आणि त्याला जे काही नामदेव महाराजांचं तत्वज्ञान आणि त्या तत्वज्ञानाचं जे अधिष्ठान लाभलं त्या माध्यमातनं आपल्याला माहिती आहे की संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांची भेट ही देखील या संपूर्ण आपल्या वारकरी धर्माच्या प्रवासामधली एक महत्त्वाची भेट मानली जाते एक महिलाचा दगड तो मानला जातो आणि एक विचारांचा अमूल्य संगम म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं खरं म्हणजे ही परंपरा कीर्तनातनं वाढण्याकरता पहिले फडकरी म्हणून त्या ठिकाणी नामदेव महाराजांकडे पाहिलं जातं हा फळ त्यांनी उभा केला आणि त्यातनं आज आपल्याला गावोगावी आमचे फडकरी आमचे कीर्तनकार हे कीर्तन करताना त्या ठिकाणी दिसतात पण जसं मग अशी सांगितलं की संत नामदेव हे केवळ वारकरी नव्हते ते केवळ भागवत धर्माचे पाईक नव्हते तर भारतीय संस्कृतीच्या एकात्मतेचे पाईक देखील या ठिकाणी नामदेव महाराज होते कारण त्यांनी भाषेचे बंध सुगारले सीमांची कुंपण तोडली आणि भक्तीचा ओघ हा संपूर्ण भारतामध्ये नेण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि संत गोराकुंभार संत सावता माळी संत परिसा भागवत संत चोखा मल्हार त्यांचा परिवार जगनमित्र नारा नागा नरहरी सोनार तसेच दासी जनी असे अनेक जण होते की जे या विचाराने प्रेरित होऊन आणि नंतरच्या काळात आपण बघितलं की या सर्वांनी ज्या प्रकारे लोकप्रबोधन समाज प्रबोधन केलं आणि भागवत धर्माचा विचार हा गावोगावी पोचवण्याचं काम या माध्यमातनं झालेलं आपण बघितलं आणि म्हणूनच खरं म्हणजे या ऐतिहासिक अशा प्रकारच्या तीर्थयात्रेचा समारोप हा पंढरपुरात चंद्रभागेच्या वाळवंटात झाला आणि स्नेहभोजनात उच्च नीच स्पृश्य अस्पृश्य सगळे भेद संपवून आणि त्या ठिकाणी हरिनामाचा गजर करीत विठ्ठलाच कीर्तन करीत संपूर्ण समाज एक करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संत नामदेवांनी केलं संत नामदेवांनीच या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या दारामध्ये चोखोबाची समाधी उभी केली आणि त्यातनं त्या एक संदेश या संपूर्ण आमच्या विखंडित असलेल्या समाजाला दिला की समाजामध्ये जन्मानी कोणी मोठा नाही कर्मानेच प्रत्येक जण मोठा आहे जन्माने कोणी मोठा होऊ शकत नाही हे सांगण्याचं सा काम त्यांनी केलं खरं म्हणजे संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी ही कदाचित आपल्यापर्यंत पोचली नसती पण ते हृदय द्रावक दृश्य जे होत तेही आपल्यापर्यंत पोचलं ते संत नामदेवांच्या लेखणीतून आपल्यापर्यंत पोचलं हा सगळा इतिहास त्यांनी लिहून ठेवला आणि कुंडलिकापासनं जनाबाईपर्यंत सर्व भक्तांचं चरित्र देखील हे त्यांनी लिहिलं आपण असं म्हणू शकतो की आपल्या इतिहासातले पहिले चरित्र लेखक जर कोणी असतील तर तेही संत नामदेव महाराजच या ठिकाणी होते अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला संवाद मिळतो त्याच्यामध्ये नाट्य मिळतं अखिल मानवतेचा विचार करून केलेलं हे लेखन आहे असं आपल्याला पाहायला मिळत श्रीकृष्णाच्या लीला मराठीत सांगताना त्यांनी बालकविता देखील मराठीमध्ये लिहिलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचं की मराठीतल्या गजलांच्या संदर्भात त्याचं मूळ कुठे आहे अशा प्रकारे अनेक संशोधक शोधत असताना त्याचं मूळ हे संत नामदेवांपर्यंत पोचत म्हणजे सर्व प्रकारचं जे साहित्य होतं या साहित्याची निर्मिती देखील त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे केली हिंदी साहित्याला एक नवीन भान देण्याचं काम देखील संत नामदेवांनी केलं त्यांनी हिंदीमध्ये आणि पंजाबीमध्ये देखील अभंग लिहिले ब्रजभाषा शौरशनी भाषा अशा अनेक भाषा या त्यांना अवगत होत्या आणि भाषा हे संवादाचं माध्यम आहे ते विवादाचं माध्यम नाही हे सांगणारे संत नामदेव महाराज या ठिकाणी होते हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे भाषा ही मैत्री आणि बंधुत्वाचा धागा आहे हे त्यांनी जाणून घेतलं होतं आणि म्हणूनच गुरुग्रंथ साहिब ज्या गुरुग्रंथ साहिब ला संपूर्ण आमचा शिख समाज आपला ईश्वर मानतो किंवा मा गुरुंनी सांगितलं की जर तुम्हाला आराधना करायची आहे जर तुम्हाला त्या ठिकाणी पठन करायचं आहे तर ते गुरुग्रंथ साहिबच करा जो गुरुग्रंथ साहिब आमच्या शिख धर्मामध्ये सर्वोच्च स्थानी बसलेला आहे त्या गुरुग्रंथ साहिब मध्ये देखील एकसष्ट पद ही संत नामदेवांच्या वाणीतनं आणि लेखणीतनं आलेली आहे आणि नारायण आणि नामदेव एकच अशा प्रकारचं या शिख परंपरेत त्या ठिकाणी मानलं जात आणि म्हणूनच दोन हजार पंधराला जेव्हा घुमानला साहित्य संमेलन झालं पंजाबमध्ये आणि आम्ही तिथे गेलो त्यावेळी पंजाबच्या घुमान मध्ये देखील आपल्या संत नामदेव महाराजांबद्दल त्या ठिकाणच्या लोकांमध्ये जो काही आदर पाहायला मिळाला निश्चितपणे आमची छाती देखील त्या ठिकाणी मोठी झाली आणि कशा प्रकारे हा विचार वैश्विक झालाय हे आपण सगळ्यांनी बघितलं गुरु गोविंद सिंग संत कबीर हे संत नामदेवांचा उल्लेख अत्यंत आदराने करतात मीराबाई नर नरसिंह मेहता यांच्या काव्यात देखील आपल्याला नामदेव महाराजांचे शब्द मिळतात त्यांचे वाक्य आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात त्यांचे विचार आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थानं आपला विचार वैश्विक करणारे हे नामदेव महाराज होते आणि भारतातल्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सगळ्या भागाला जोडणारे आपले नामदेव महाराज या ठिकाणी होते खरं म्हणजे त्यांच्या वडिलांची इच्छा होती की त्यांनी जो पारंपरिक आपला व्यवसाय शिंपी तो व्यवसाय करावा पण तो व्यवसाय त्यांनी स्वीकारला नाही कारण त्यांना सामाजिक समरसतेच वस्त्र हे विणायचं होतं आणि ते वस्त्र विणून त्यांनी संपूर्ण समाजाला एकता काय असते हे शिकवण्याचं काम केलं आणि म्हणूनच मला असं वाटत की ही जी समाजाची शिवण शिवण्याची त्यांची शिवणकला होती ही अतिशय अद्भुत अशा प्रकारची शिवणकला होती ज्यांनी या समाजाला दिशा देण्याचं काम केलं समाजातल्या उच्चवर्णीयांना ते प्रश्न विचारतात नाना वर्ण गवा उनका एक वर्ण दूध तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद मन मेरी सुई तन मेरा धागा खेसरजी के चरण पर नामा सिंपी लागा अशा प्रकारे त्यांनी या संपूर्ण व्यवस्थेला त्या ठिकाणी बदलण्याचं काम केलं आणि म्हणूनच अनेक चरित्रकार असं म्हणतात की जर संत नामदेव झाले नसते तर उत्तर प्रदेशात कबीर राजपुताण्यात दादू आणि पंजाबात गरीबदास सुद्धा झाले नसते कारण या सगळ्यांनी जी प्रेरणा घेतलेली आहे ती संत नामदेव महाराजांकडनं घेतलेली प्रेरणा आहे खरं म्हणजे ही आपली संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये अभंगाच्या माध्यमातन अतिशय मोठा विचार आपल्यापर्यंत पोहोचलाय आहे आणि म्हणूनच मगाशी नामदास महाराजांनी जे सांगितलं की आमचा सा हा अभंगातला जो विचार आहे हा आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याकरता आपल्या शैक्षणिक व्यवस्थेत देखील तो या ठिकाणी आला पाहिजे मला असं वाटतं की अतिशय चांगली सूचना ही आपण या ठिकाणी केली आहे जरूर त्या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करून आमच्या पुढच्या पिढीपर्यंत अभंगातला हा जो विचार आहे हा कसा आपल्याला पोचवता येईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे खरं म्हणजे आपल्यापैकी अनेकांना माहिती नसेल पण आपण आरती झाल्यानंतर या ठिकाणी घालीन लोटांगण बंदीन चरण देन पायीनं द्रुप तुझे हे जे पद म्हणतो हेही त्या ठिकाणी त्यांनीच लिहिलेले संत नामदेवांनीच लिहिलेलं पद आहे हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला देखील समाजाच्या मुख्य धारेमध्ये आणणारे आणि त्या ठिकाणी जनाबाईंनाही संतत्व ज्यांच्या सानिध्यामध्ये मिळालं अशा प्रकारचे संत श्रेष्ठ नामदेव यांच्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने पालकमंत्र्यांनी या ठिकाणी जी मागणी केलेली आहे की हे जे आपलं मंदिर, मंदिर आहे हे मंदिरही आता जुनं झालेलं आहे त्याच्यातही आता बऱ्यापैकी अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यामुळे आमच्या सगळा जो वंशज परिवार आहे यांची परवानगी घेऊन आणि त्यांच्याच मान्यतेने त्याचाही योग्य पद्धतीनं जीर्णोद्धार हा आपण करू त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातनं ते काम देखील आपण हातामध्ये घेऊ आणि आपली जी इच्छा आहे की या ठिकाणी आपण जे काही एक स्मारक त्यांचं तयार करतो आहोत हे स्मारक वैश्विक दर्जाचं चांगलं स्मारक व्हावं मी तुम्हाला आश्वस्त करतो की कुठल्याही प्रकारची त्याला निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही अतिशय चांगलं स्मारक आपण करू पण हे स्मारक जरी आपण केलं तरी त्यांचं खरं स्मारक हे त्यांचे विचार आहेत त्यामुळे ते विचार हे आपल्या नव्या पिढीपर्यंत पोचले पाहिजे याकरता महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हे विचार पुन्हा एकदा सर्व आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचतील याचा प्रयत्न निश्चितपणे आपण करू आणि त्यातनं त्यांनी निर्माण केलेला एकसंघ समाज समतायुक्त समाज हा तयार करण्याकरता आणि सश्रद्ध समाज तयार करण्याकरता आपण सगळे लोक आज संकल्पबद्ध होऊया एवढंच या निमित्ताने बोलतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण मला निमंत्रित केलं आणि माझ्या जीवनामध्ये या ठिकाणी संत नामदेव महाराजांच्या या संजीवन समाधी सोहळ्याचा योग आपण आणला त्याबद्दल आपले आभार मानतो मगाशी ज्यावेळेस मी पाद्यपूजा करत होतो त्यावेळी रामदास महाराजांनी ते आपले पाय मागे घेतले आणि करू नका असं म्हटलं त्यांना मी हे सांगू इच्छितो की तुमची पाद्यपूजा करत असताना आम्हाला तर काही संत नामदेवांची पाद्यपूजा करण्याचा योग मिळणार नाही पण परिवारातली कोणाची पाद्यपूजा केल्यामुळे आम्हाला तोच प्रत्यय येतो की आपण संत नामदेवांची पाद्यपूजा या ठिकाणी करतो आहोत हा सगळा त्यांचा विचार आपण आजपर्यंत या ठिकाणी जीवित ठेवलाय तो पुढे नेलाय आणि ही परंपरा आपल्या परिवाराची अशीच पुढे चालत राहो अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद